आता आपण जातोय महाराष्ट्रातले तळागाळातले जे निवडणूक किंवा मतदार नोंदणीचं काम करणारे फूट सोल्जर्स आहेत, ते म्हणजे बीएलओज एक लाखापेक्षा जास्त आहेत आणि त्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व एक माणूस म्हणजे Parag Mule करणार आहे. तर परागजी, मला सांगा, नमस्कार, तुम्ही कसं ठरवता की आलेला अर्ज, प्रत्येक अर्जाची फील्ड व्हिजिट आम्ही करणार आहोत का, तिथे जाऊन आम्ही कोणकोणते तपशील पडताळून बघणार आहोत, तपशील पडताळून बघितल्यानंतरही तुम्हाला काही वेळा ते अर्ज काही कारणाने रिजेक्ट करावे लागतात, तर हा सगळा तुमचा निर्णय त्या मतदाराचं रजिस्ट्रेशन ठरवणारा असतो. एका अर्थाने खूप अ, महत्वाची भूमिका असते तुमची.
हो.
तर हे निर्णय तुम्ही कसे घेता?
हो, हो, हो. हा, सर्वप्रथम आम्हाला मतदार नोंदणी अधिकारी यांच्याकडून बीएलओनी जो आपलं मतदारांनी जो फॉर्म भरलाय त्याची चेकलिस्ट देतात. ती चेकलिस्ट घेऊन आम्ही त्यांनी दिलेल्या पत्त्यावर स्वतः जाऊन त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी करतो. जर पडताळणीमध्ये आम्हाला त्यांचे कागदपत्र व्हेरिफिकेशन योग्य वाटले, त्यांचं नाव, डेट ऑफ बर्थ आणि रहिवासी पत्ता हे जर योग्य असलं आणि ती व्यक्ती तिथं राहत आहे असं जर आढळून आलं तर आम्ही तो फॉर्म पात्र समजून पुन्हा मतदार नोंदणी अधिकारी यांच्याकडे जमा करतो चेकलिस्ट सहित. जर मतदारांनी फॉर्म भरताना जर पत्ता अपूर्ण टाकला किंवा मोबाईल नंबर जर चुकीचा टाकला किंवा लागत नसला तर आम्ही त्यांना दोन तीन वेळेस जाऊन चौकशी करतो. जर तसं नाही आढळलं, तिथं मतदार जर नाही आढळला किंवा त्याचा मोबाईल लागला नाही किंवा पत्ता अपूर्ण असला तर सदर फॉर्म आम्ही त्याच्यावर तसा शेरा लिहून किंवा दोन तीन वेळेस चकरा मारून आलो पण तरी पण मतदार आढळलेला नाही, ही त्रुटी आहे, तरी फॉर्म अपात्र करण्यात यावा किंवा आपल्या स्तरावर निर्णय घेण्यात यावा असं शेरा लिहून परत मतदार नोंदणी अधिकारी यांच्याकडे जमा करतो.